नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. काही काही व्हिडिओ असे असतात बघा की ते उपाय जरी आपण केले नाही, त्या गोष्टी जरी आपण फॉलो केल्या नाही ना, तर त्यातील जी माहिती असते ना ती अतिशय सुंदर असते आणि आपण ती कधीही न ऐकलेली असते. भले आपलं अर्ध वय झालेलं आहे, आपण तिशीत आहोत, 70मध्ये आहोत, पण आपल्याला आपल्याच म्हणजे हिंदू धर्मामध्ये किंवा या सृष्टीमध्ये किंवा सनातन धर्मामध्ये या गोष्टींचं काय महत्त्व आहे, किती महत्त्व आहे प्रत्येक गोष्टीचं, धार्मिक असेल, वैज्ञानिक दृष्ट्या असेल, ते आपल्याला माहीत नसतं. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधील माहिती जी आहे ना इतकी सुंदर आहे, तुम्ही स्वतः म्हणजे तुम्हाला वाटेल की एवढं महत्त्व फक्त या छोट्याशा गोष्टीचं आहे आणि मला आजपर्यंत माहीत नाही. कुठेतरी ना आपण जे म्हणतो की आपला जो त्या गोष्टीवरील गर्व असतो ना तो कुठेतरी वाढल्या जातो, छाती जी असते ना ती उंचावल्या जाते. नक्कीच त्यामुळे ही माहिती जी आहे ना ती पूर्णपणे ऐका आणि मला पूर्ण खात्री आहे की ही एवढं महत्त्व, एवढी माहिती ऐकल्यानंतर हा उपाय सुद्धा तुम्ही 100% या एकादशीला तर सोडा, प्रत्येक एकादशीला किंवा पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही आवर्जून हा उपाय कराल. त्याचबरोबर तुम्ही जर सतत आजारी असाल, बाहेरील बाधा, नजर दोष या गोष्टींचा तुम्हाला त्रास होत असेल, त्याचबरोबर तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, सतत निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा एक दुसरा उपाय सांगणार आहे काय करायचा तो. तर आता वळूया आपण विषयाकडे. भगवान शिवाच्या जटांमधून बाहेर पडणारी गंगा हिमालयाचे मोठे हिमनग पार करून तराई प्रदेशात प्रवेश करते तेव्हा तिचे धार्मिक महत्त्व अधिकच वाढते. म्हणूनच विविध धार्मिक विधींमध्ये गंगाजल निश्चितपणे वापरले जाते. असे मानले जाते की जे गंगेत स्नान करतात त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पण गंगेत स्नान करण्याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे हे तुम्हाला माहीत आहे का? अनेक संशोधकांनीही याला दुजोरा दिलेला आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया की गंगेत स्नान करण्याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि गंगा मातेच्या जन्माची पौराणिक कथा काय आहे. वैज्ञानिक तथ्य आपण बघूया. गंगाजलावर आतापर्यंत अनेक संशोधनं झाली आहेत. त्यापैकी एक संशोधन लखनौच्या नॅशनल बॉटनिकल रिसर्च इन्स्टिट्यूटने देखील केले होते, ज्यामध्ये त्यांना आढळले की गंगेच्या पाण्यात रोग निर्माण करणाऱ्या इत्यादी कोलाय बॅक्टेरिया मारण्याची क्षमता आहे. शास्त्रज्ञांचा असाही विश्वास आहे की गंगा हिमालयातून वाहते तेव्हा अनेक खनिज आणि वनौषधींचा त्यावर परिणाम होत राहतो आणि त्यातून औषधी गुणधर्म प्राप्त होतात.
गंगाजलामध्ये ऑक्सिजन शोषण्याची अद्भुत क्षमता असल्याचं संशोधकांना तपासात आढळून आलेलं आहे. म्हणूनच गंगेच्या पाण्यात सल्फर मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे पाणी जास्त काळ खराब होत नाही, गंगाजल जास्त काळ खराब होत नाही. म्हणून तुम्ही कुठे गंगा जिथे आहे तिथे कुठे गेला किंवा पवित्र नदीस्थानी गेल्यावर बघा आपण तिथलं बॉटलमध्ये पाणी आणतो आणि ते आपल्या घरामध्ये ठेवतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं की ते एका जागेवर तसंच ठेवलं जातं आणि त्याचा उपयोग होत नाही, म्हणून परत आपण फेकून देतो. तर असं कधीच करू नका. म्हणूनच गंगेच्या पाण्यात सल्फर मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे पाणी जास्त काळ खराब होत नाही. शास्त्रज्ञांनी गंगा स्नान आणि गंगाजल पिण्यामागे अनेक प्रशिक्षण देखील केली आहेत, ज्यामध्ये त्यांना आढळले की गंगाजल पिण्याने कॉलरा, प्लेग किंवा मलेरिया यासारख्या रोगांचे धोकादायक जंतू नष्ट होतात. आता आपण धार्मिक महत्त्व बघूया. गंगा माता मोक्षदायिनी म्हणून ओळखली जाते, कारण प्राचीन काळापासून असे मानले जाते की गंगेत स्नान केल्याने सर्व पापे धुवून जातात आणि अनंत पुण्य प्राप्त होते. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने साधकाला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यासोबतच गंगेच्या तीरावर श्राद्ध किंवा तर्पण वगैरे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, असं धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार गंगा मातेचा जन्म वैशाख शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला झाला होता. माता गंगेच्या जन्मासंबंधी अनेक कथा वेद आणि पुराणात प्रचलित आहेत. वामन पुराणानुसार भगवान विष्णूंचे वामनाचे रूप धारण केले तेव्हा त्यांनी एक पाय आकाशाकडे उचलला. तेव्हा ब्रह्माजींनी भगवान विष्णूंचे पाय धुतले आणि एका कमंडलात पाणी भरले. या पाण्याच्या तेजातून गंगेचा जन्म झाला. यानंतर ब्रह्माजींनी गंगा पर्वतराज हिमालयाच्या स्वाधीन केली आणि अशा प्रकारे देवी पार्वती आणि माता गंगा बहिणी झाल्या. तर बघा, एवढी सुंदर धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्हीही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर याच्यावरून काय की जेव्हा अमावस्या, पौर्णिमा, पौर्णिमेपेक्षाही जेव्हा अमावस्या, एकादशी ह्या तिथी असतात ना, अशा तिथींना पवित्र नदीस्थान असेल, तीर्थस्थान असेल किंवा गंगा स्नान करणे याला खूप जास्त महत्व आहे. पण त्यामध्ये मी पण आहे की आजकाल आपल्याला हे शक्य होत नाही, कारण ज्याची त्याची वेगळी काही असतील पण शक्य होत नाही. मग आपण काय करू शकतो की आपल्या घराच्या आजूबाजूला तुम्ही जिथे कुठे बघा पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळून जाते. तर उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करताना थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून ही गोष्ट जी आहे ती आवर्जून करा. आणि खूप काही महाग नाही, अगदी 10-15 रुपयाला छोटीशी बॉटल असते गंगाजलची, ती आणून ठेवा घरामध्ये. आणि 15-15 दिवसाला जेव्हा एकादशी येते तेव्हा पण जर आपण गंगाजल टाकून स्नान केलं तर अतिशय उत्तम राहील. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाहेरील बाधा, नजर दोष, आजारपण जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या मागं लागलेलं असेल तर तुम्ही काय करू शकता की एकादशीच म्हणून नाही, तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून म्हणा, सोमवारपासून म्हणा किंवा कोणत्याही दिवसापासून कंटिन्युटीमध्ये 21 दिवस त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र तुम्ही टाका. अगदी म्हणजे एक थेंब गोमूत्र जरी तुम्ही टाकलं तरीही त्याचा प्रभाव पडेल. थोडं अगदी अर्धा चमचा गंगाजल आणि एक थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि हे टाकून दररोज स्नान करायचं आहे. त्या व्यक्तीला दररोज स्नान घालायचं आहे, आंघोळ घालायची आहे. तुम्ही हळूहळू बघाल की त्या व्यक्तीमधील जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल ती दूर होईल आणि ती व्यक्ती जो काही औषध उपचार आहे, ट्रीटमेंट आहे त्याला सुद्धा प्रतिसाद देईल. त्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवू लागतील, बदल तुम्हाला स्वतःला दिसू लागतील. डिप्रेशन असेल, वाईट विचार असतील ते सुद्धा डोक्यातली जी निगेटिव्हिटी आहे ना ती सुद्धा म्हणजे गोमूत्र टाकून जर आपण स्नान केलं ना तर शरीराच्या शुद्धीबरोबर तुमच्या मनाची सुद्धा काय म्हणते क्लिनिंग होईल, शुद्धी होईल आणि त्याचबरोबर तुमची ओरा, आपल्या शरीराभोवती जे आभामंडल असतं ना ते सुद्धा क्लीन होईल. एवढं महत्त्व या छोट्या छोट्या गोष्टींचं आहे. पण आजकाल काय ना आपल्याला अशी सवय लागली की आपण खूप म्हणजे तेडा मेडा इकडे तिकडे ग्रह तारे ह्या वस्तू ते यंत्र हे लावा ते लावा, म्हणजे स्वतःच आपण गोष्टी कॉम्प्लिकेटेड करतोय. आणि रिझल्ट तर म्हणजे उपाय तर एवढे सोपे सोपे आहेत, त्याच्यामुळे हे सोपे सोपे उपाय करा, तुम्हाला खूप लवकर रिझल्ट मिळेल आणि तुम्ही त्या विळख्यामध्ये ना अडकून सुद्धा पडणार नाही. shreeswamisamarth.